85% वैधानिक इशारा चित्र रद्द करण्याच्या मागणीसाठी विडी कामगारांच्या वतीने खासदार दिलीप गांधी यांच्या घरावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात विडी कामगार महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
85% वैधानिक इशारा चित्र रद्द करण्याच्या मागणीसाठी बीडी मालक व कामगार यांच्या वतीने एकत्रितरित्या प्रथमच मोर्चा काढण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून या मोर्चाला सुरुवात झाली. खासदार दिलीप गांधी यांच्या निवासस्थानी व संपर्क कार्यालयावर हा मोर्चा नेण्यात आला. प्रथमच मालक व कामगार यांनी एकत्रितरित्या हा मोर्चा काढला असून या मोर्चामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे झेंडेही फडकताना दिसले. जानेवारी महिन्यात मालक महासंघाच्या वतीने एक शिष्टमंडळ केंद्राकडे गेले असता त्यांना चांगली वागणूक न मिळाल्याचाही आरोप यावेळी आंदोलनकर्त्यांनी केला. 85% वैधानिक इशारा चित्र रद्द न झाल्यास येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला.
Ahmednagar शहर बीडी कामगार आयटक आणि इंटक संघटनेच्या वतीने आणि या ठिकाणी साबळे वाघेरे कंपनी आणि कोंबडा छाप, उंट छाप हे सगळं जेवढे जेवढे मालक असतील त्यांनी सर्व या ठिकाणी जमा झालेले आहेत. या ठिकाणी आमचे सर्व नेते आलेले आहेत आणि हा जो 85% धोका चित्र आहे तो छापण्याचं त्वरित रद्द करावं, अन्यथा यापेक्षा जास्त आंदोलन करावं लागणार आहे. यासाठी कॉम्रेड शंकर न्यालपिल्ली, कॉम्रेड कारभारी उगले, त्यानंतर याचे मालक संघटनेचे पदाधिकारी आलेले आहेत, ते आपल्या समोर त्यांची भूमिका विशद करतील.
तर हे छापणं विडी मालकांना अशक्य आहे. 85% बिडीचा जो साईज आहे तो फक्त 2 इंच असतो. त्या 2 इंचामध्ये 85% धोकाचित्र छापल्यानंतर त्यांचं ट्रेडमार्क, बिडीचं नाव वगैरे छापणं अशक्य आहे. म्हणून बिडी मालकांनी जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय योग्य आहे की अशा पद्धतीने 15% छापलं तर ना त्यांचे लेबलिंग, तर मार्केटमध्ये कोणाची बिडी कोण आहे ते कळायला सुद्धा मार्ग नाही. तर शासनाचं जे भूमिका आहे तंबाखूबद्दल, आमचं म्हणणं असं आहे की कोणतेही वस्तू पदार्थ असो की जास्त सेवन केलं तर ते आरोग्याला अपायकारक आहे. तो सुद्धा नियम बिडीला लागू आहे. बिडी फक्त तेंदूपत्ता आणि तंबाखूवरच बिडी तयार होतो, बाकी कोणते केमिकल नाही. हा बिडीचा जो व्यवसाय आहे, बिडीचा व्यवसाय 200 वर्षापासून चालू आहे. या व्यवसायामध्ये बिडी कामगार 75 लाख कामगार आहेत, तेंदूपत्ता तोडणारे 25 लाख आहेत, शेतकरी 25 लाख आहेत आणि किरकोळ विक्री करणारे 25 लाख, असे 1.5 कोटी लोकांना रोजगार देणारा हा शेतीनंतर ग्रामीण भागामध्ये व्यवसाय रोजगार देणारा हा मोठा व्यवसाय आहे. तर
तर आम्हाला हे धोकाचित्र छापण्याचं रद्द करावं अशी आमची मागणी आहे. आमच्या विडी कामगारांची रोजगार बुडते, आमच्या गरीब लोकांचं काय होणार, ह्यावर काहीतरी विचार करावा. असं आम्हाला कधीच असं प्रसंग येऊ नये. आम्ही विडी कामगार गरीब आहोत, आमचे सगळे लोक रस्त्यावर येतील, हा आमचं निवेदन आहे. आम्ही सगळ्यांकडून आम्ही निवेदन देतो.
प्रतिनिधी मोहसिन खान, ATV news, Ahmednagar.